श्री Navnath भक्तिसार मराठी कथा स्वरूपामध्ये अध्याय पहिला, श्री मच्छिंद्रनाथांची जन्मकथा. या अध्यायाचे श्रवण किंवा पठण केल्याने सर्व बाधा नाहीशा होतात. अध्यायाला सुरुवात करूयात. द्वापार युगाच्या अंती कलियुग सुरू झाल्यावरती श्री विष्णूंनी नवनारायणांना द्वारकेत बोलवण्यासाठी आपल्या दूतांना पाठविले. त्या प्रसंगी स्वतः विष्णू सोन्याच्या सिंहासनावरती बसलेले होते. तेवढ्यात निरोप पाठविल्याप्रमाणे ते नवनारायण तेथे आले. हे नवनारायण म्हणजे कवी नारायण, हरिनारायण, अंतरिक्ष नारायण, प्रबुद्ध नारायण, पिप्पलायन नारायण, आविर्होत्र नारायण, द्रुमिल नारायण, चमस नारायण आणि करभंजन नारायण हे होते. त्या नवनारायणांना पाहताच विष्णूंना फार आनंद झाला. ते लगेच सिंहासनावरून उतरले आणि मोठ्या प्रेमाने ते त्यांना भेटले. मग त्यांना सन्मानाने सुवर्ण सिंहासनावरती बसवून त्यांची षोडशोपचारी पूजा केली. तो मान सन्मान पाहून नवनारायणांनी त्यांना विचारले, हे प्रभू, आम्हाला इथे कशासाठी बोलावले आहे? त्यांचा तो प्रश्न ऐकून श्री हरिविष्णू म्हणाले, तुम्हाला इथे बोलवण्याचे कारण असे की आपल्या सर्वांना आता कलियुगात अवतार घ्यावायचे आहेत. ज्याप्रमाणे राजहंस एकजुटीने समुद्राच्या पाण्यामध्ये जातात, त्याचप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन भूलोकात प्रकट होऊ. श्री लक्ष्मी विष्णूंची ही कल्पना ऐकून ते म्हणाले, जनार्दन, आपण आम्हाला अवतार घ्यायला सांगता, पण तो कोणत्या नावाने आणि कुठे घ्यायचा तेही सांगा. त्यावरती द्वारकाधीश म्हणाले, तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करा आणि दीक्षा देऊन उपदेश करा. यावरती तुम्ही कदाचित असे म्हणाल की आपण आम्हालाच फक्त अवतार घ्यायला सांगता, पण असे मनातही आणू नका, कारण तुमच्याबरोबर मृत्यूलोकात जन्म घेणारे अनेक जण आहेत. तुमच्याबरोबर प्रत्यक्ष वाल्मिकी हे तुळशीदास होतील, शुक्रमुनी हे कबीर होतील, व्यासमुनी हे जयदेव होतील, तर माझा अत्यंत प्रिय जो उद्धव आहे तो नामदेवाचा अवतार घेईल, जांबुवंत नरहरी होईल, तर बलराम दादा पुंडलिक होतील. एवढेच नव्हे तर मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे. तसेच कैलासाधिपती शंकर निवृत्ती होतील, ब्रह्मदेव सोपानदेव होतील आणि योगमाया मुक्ताबाई होईल. तसेच हनुमान रामदास होतील, कुब्जा जनीदासी या नावाने प्रसिद्धीस येईल. आणि मग आपण सर्वजण कलियुगामध्ये भक्तीचा महिमा वाढवू. मग अवतार कोणत्या ठिकाणी आणि कसा घ्यायचा ते सविस्तर सांगण्यासाठी नवनारायणांनी त्यांना विनंती केली. या विनंतीला मान देऊन हरीने सांगितले, पराशर ऋषींचा पुत्र जो व्यासमुनी आहे त्याने ही सर्व माहिती अगोदरच भविष्य पुराणामध्ये लिहून ठेवली आहे. ती आता आपण सर्वजण नीट ऐका.
पूर्वी ब्रह्मदेवांच्या वीर्यापासून 88,000 बालखिल्य ऋषी निर्माण झाले. त्यावेळी त्या वीर्याचा काही भाग यमुनेमध्ये पडला. त्याचे 3 भाग झाले. त्या 3 भागांपैकी 2 भाग द्रोणामध्ये पडले आणि एक भाग यमुनेच्या पाण्यामध्ये तसंच पडला. पाण्यात पडलेले हे वीर्य एका मच्छीने गिळले. त्या मच्छीच्या पोटामध्ये कवी नारायणाने संचार करून मच्छिंद्रनाथ या नावाने अवतार घ्यावा. शंकरांनी आपल्या तिसऱ्या डोळ्याने जाळून भस्म केलेला काम अग्नीने प्राशन केला आणि म्हणून आता अंतरिक्ष नारायणाने त्याच्या पोटी जन्म घेऊन जालिंदर या नावाने प्रसिद्धीस यावे. कुरुवंशामध्ये जन्मेजय नावाचा राजा सर्पसत्र करेल. त्यांच्याच वंशातील बृहद्रवा राजा हवन करेल. तेव्हा अग्नी आपला गर्भ सांडेल आणि ही संधी साधून त्या प्रसंगी जालिंदराने त्या यज्ञकुंडातून जन्म घ्यावा. 88,000 ऋषी निर्माण झाले तेव्हा ब्रह्मदेवाचा वीर्याचा काही भाग नर्मदेच्या काठी सुद्धा पडला. तेथे चमस नारायणाने रेवणसिद्ध या नावाने प्रगट व्हावे. त्याच वीर्यापैकी काही भाग एका सर्पिणीने गिळला. जन्मेजय राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी सर्व सर्पांची आहुती दिली, परंतु त्या प्रसंगी त्या सर्पिणीच्या पोटात ब्रह्मबीज आहे हे जाणून अस्तिक ऋषीने तिला एका वडाच्या डोलीमध्ये लपवून ठेवले. 9 महिने पूर्ण झाल्यावर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली आणि आता ते अंडे अजून तेथेच आहे. तेव्हा त्यात आविर्होत्र नारायणाने संचार करून वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे. मच्छिंद्रनाथाने सूर्यरेत प्राप्तीसाठी मंत्र जपून दिलेले भस्म उकिरड्यावरती पडेल. त्यामध्ये सूर्य आपले वीर्य सांडेल, अर्थात ते उकिरडावायच असणार. त्यात हरिनारायणाने गोरक्ष नावाने प्रकट व्हावे. दक्षाच्या घरी त्याची कन्या पार्वती हिच्या लग्न समारंभाच्या वेळी ब्रह्मदेवाला अनावर कामवासना झाली आणि त्याचे वीर्य गळाले. तेव्हा त्यांना फार लाज वाटली आणि म्हणून त्यांनी ते वीर्य आपल्या पायाने दाबून चौफेर केले. त्याचे 60,000 बालकिल्ले ऋषी निर्माण झाले. दुसरे अंग केराबरोबर भागीरथी नदीमध्ये पडले आणि ते वाहत कुशबेटात गेले. ते अजूनही तेथेच आहे. तेव्हा पिप्पलायन नारायणाने तेथे प्रवेश करून चरपटीनाथ नावाने प्रसिद्धीस यावे. भरतरी नावाचे आपले भिक्षापात्र कैलिक ऋषींनी अंगणामध्ये ठेवले होते. त्यात सूर्याचे वीर्य पडले. ते त्यांनी तसेच जपून ठेवले. त्यात द्रुमिल नारायणाने प्रगट होऊन भरतृहरी नावाने प्रसिद्ध व्हावे. हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवांचे वीर्य गळाले. त्यातले थोडेसे हत्तीच्या कानामध्ये पडले. त्यामध्ये आता प्रबुद्ध नारायणाने संचार करावा आणि कानिफनाथ नावाने प्रगट व्हावे. गोरक्ष चिखलाचा पुतळा करील, त्यात करभंजनाने प्रगट व्हावे. आणि अशा तऱ्हेने लक्ष्मीकांताने कोणी कुठे आणि कसा अवतार घ्यावा ते सविस्तरपणे सांगितल्यावरती त्या नवनारायणांचे पूर्ण समाधान झाले आणि मग ते आज्ञा घेऊन तेथून मंदार पर्वतावर गेले. तेथे शुक्राचार्यांच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले आणि पुढे हे 9 आणि शुक्राचार्य असे 10 जण निघाले.
पुढे एके दिवशी भगवान शंकर आणि पार्वती माता कैलासावरती गप्पा मारीत बसले होते. तेव्हा पार्वती शंकरांना म्हणाली, तुम्ही नेहमी जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्या. ते ऐकून भगवान शंकर तिला म्हणाले, मी तुला तो मंत्र जरूर शिकवीन, पण त्यासाठी एकांत जागा पाहिजे. तेव्हा आपण आता एकांत जागा शोधून काढू. आणि असे म्हणून ते दोघे निघाले. ते फिरत फिरत यमुनेच्या काठी आले. तेथे अगदी शुकशुकाट होता, माणसांची वस्तीही नव्हती. त्यामुळे त्यांनी तीच जागा पसंत केली आणि मग ते दोघे तेथे बसले. मग शंकर पार्वतीला मंत्रोपदेश करू लागले. ज्या मच्छीने ब्रह्मवीर्य गिळून यमुनेमध्ये प्रवेश केला होता ती गर्भवती मच्छी तेथे जवळच पाण्यामध्ये होती. तिच्या पोटातील गर्भाने तो सर्व मंत्र ऐकला. तो दिव्य मंत्रोपदेश ऐकल्यावरती त्याला शुद्ध अशी ज्ञानप्राप्ती झाली आणि त्याच्यातील द्वैतभाव नष्ट होऊन तो ब्रह्मरूप झाला. उपदेश सांगितल्यावरती भगवान शंकरांनी उपदेशाची सार पार्वती मातेला विचारले आणि इतक्यात मच्छिंद्र गर्भातून म्हणाले, सर्व ब्रह्मरूप आहे. हे उत्तर ऐकून शंकरांनी आवाजाच्या दिशेने पाहिले तेव्हा त्यांना मच्छीच्या पोटी कवी नारायणाने संचार केल्याचे समजले. मग शंकरांनी त्याला सांगितले, तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ फायदा झाला, परंतु हाच उपदेश मी तुला दत्तात्रयांकडून करवीन. त्यामुळे तू पुढे बद्रिकाश्रमाला ये, तेथे मी तुला दर्शन देईल. असे सांगून पार्वती मातेसह भगवान शंकर कैलासाला गेले. मच्छिंद्रनाथ इकडे मच्छीच्या उदरामध्ये तो मंत्र जपू लागले. पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदीच्या काठावरती टाकले आणि ती पाण्यामध्ये निघून गेली. पुढे थोडे दिवसांनी काही बकपक्षी, बगळे मासे धरायला म्हणून यमुनेकाठी आले. त्यांनी ते अंडे पाहिले आणि लगेचच आपल्या तीक्ष्ण अशा चोचींनी ते फोडले. त्यामध्ये एक बालक होते. अंडे फुटताच ते बाळ जोर जोरात रडू लागले. त्याचे ते रडणे ऐकून सगळे बकपक्षी, सगळे बगळे तिथून पळून गेले. काही दिवसांनी फुटलेले अंडे कामिक नावाच्या कोळ्याने पाहिले. त्यात सूर्यासारखा तेजस्वी बाळ पाहून त्याला त्याचा कळवळा आला. कोणीतरी सावज या बालकाला मारेल असे त्याच्या मनामध्ये आले आणि इतक्यात आकाशवाणी झाली, हा साक्षात कविनारायणाचा अवतार आहे. या बालकाला तू तुझ्या घरी घेऊन जा, याचे नीट पालन पोषण कर आणि ह्याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव. मनात कोणतीही शंका आणू नकोस. ते ऐकून कोळ्याला तो खूप आनंद झाला आणि त्याने मोठ्या आनंदाने त्याला घरी नेले. आपल्या शारदवता नावाच्या पत्नीजवळ त्याला दिले आणि तो तिला म्हणाला, अगं, ईश्वराने आपल्याला हा मुलगा दिला आहे, याचे नीट पालनपोषण कर. तीही मुलासाठी आसुसलेली होती. हे ऐकून तिलाही खूप आनंद झाला आणि मग तिने त्याला मोठ्या प्रेमाने जवळ घेतले. तोच तिला पाहणा फुटला. मग मुलाला पाजून नाहू माकू घालून पाळण्यात निजवले. आधीच त्या दोघांना मूल होण्याची काही शक्यता नव्हती. त्यात अशा अचानकपणे तेजस्वी पुत्र हाती लागल्याने त्यांचा आनंद अगदी गगनात मावेनासा झाला.
मच्छिंद्रनाथ 5 वर्षाचे झाल्यावरती एक दिवस त्यांना बरोबर ते घेऊन त्यांचा पिता मासे मारण्यासाठी यमुना नदीवरती गेले. तेथे त्यांनी मासे पकडण्यासाठी जाळे पसरले. पुष्कळ असे मासे जाळ्यामध्ये आल्यावरती ते मच्छिंद्रनाथांजवळ ठेवून तो पुन्हा जाळे पसरवून बसला. ते पाहून पिता आपल्या मातृकुळाचा नाश करायला निघाले आहेत असे मच्छिंद्रनाथांच्या मनामध्ये आले. आपण येथे असताना शांत बसून हे पाहणे योग्य नाही असे नाथांना वाटले. आस्तिक ऋषींनी ज्याप्रमाणे आपल्या मातृकुळाचे रक्षण केले होते तसे आपणही करावे म्हणून ते एक एक मासा पुन्हा पाण्यामध्ये टाकू लागले. आपण एवढे कष्टाने पकडलेले मासे हा मूर्ख मुलगा पाण्यामध्ये सोडतो आहे हे पाहून त्यांच्या पित्याला फारच राग आला आणि त्या रागाच्या भरात ते मुलाला मारू लागले आणि म्हणाले, अरे तू हे काय करतोयस? माझे सगळे कष्ट वायाच गेले की आता खाशील काय? भीक मागायची लक्षणं आहेत ही सारी. बाप अशा तऱ्हेने रागाल्यावरती त्यांची नजर चुकून मच्छिंद्रनाथ तेथून निघून गेले. त्यांना फार वाईट वाटले. भिक्षेचे अन्न पवित्र असते, तेच आपण खावे आणि असा विचार करून ते बद्रिकाश्रमामध्ये गेले. तेथे त्यांनी 12 वर्ष कडक तपश्चर्या केली. त्यामुळे त्यांच्या हाडाचा केवळ सांगाडा उरला. इकडे एक दिवस दत्तांची स्वारी शंकरांच्या देवळामध्ये गेली. तेथे त्यांनी शंकरांची स्तुती केली. त्यामुळे भगवान शंकर प्रसन्न झाले आणि त्यांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांना प्रेमभाराने आलिंगन दिले. मग उभयतांच्या खूप गप्पा झाल्या. तेव्हा बद्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची दत्तात्रयांनी इच्छा व्यक्त केली. त्यांनी आपले मनोगत शंकरांना सांगितले आणि मग त्यांना बरोबरती घेऊन भगवान शंकर अरण्यात बद्रिकाश्रमामध्ये गेले. आणि याचबरोबर श्री नवनाथ भक्तिसार ग्रंथातील हा पहिला अध्याय या ठिकाणी समाप्त होत आहे. कथेचा उर्वरित भाग पुढील दुसऱ्या अध्यायामध्ये. आता आपण प्रतिदिन एक याप्रमाणे संपूर्ण नवनाथ भक्तिसार ग्रंथ ऐकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला गरज आहे ह्या चॅनलला सबस्क्राईब करण्याची आणि आपले हे व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याची. त्यासाठी व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि पाहत रहा JK भक्ती मराठी. नमस्कार, धन्यवाद.